नमस्कार मित्रांनो, मी Business Coach Amol आज खूप खुश आहे. हा, खूप खुश आहे, खरंच खुश आहे, कारण की आज कापड व्यवसायामध्ये आज एक स्पेशली आपण स्पेशली तुमच्यासाठी खास मी व्हिडिओ बनवतो आहे. गेली 22 वर्षापासून मी या Training सेक्टरमध्ये, कापड व्यवसायामध्ये आज मी काम करतो आहे. बरेच व्यापारी, जिल्हा असू द्या, स्टेट असू द्या, भारतातल्या असंख्य व्यापाऱ्यांना जेव्हा मी जवळनं पाहिलं, त्याचे बिझनेसच पाहिले किंवा मी स्वतः business केला, ह्यात भरपूर गोष्टी असं समजून आल्या की ज्या गोष्टी आज असंख्य कापड व्यावसायिक त्या गोष्टी करत नाही आहेत. Business नाही आहे, सध्या हे चॅलेंज आहे, स्टाफचा प्रॉब्लेम आहे, डेस्कटॉपचा प्रॉब्लेम आहे, ह्या सगळ्या समस्या आहेत. पण समस्या आहेत हो खरंच आहेत, पण त्याच्या कितीतरी पटीने त्याचं सोल्युशन पण आहे. पण ते सोल्युशन त्यांना भेटणार कसं, जाणार कसं? त्यासाठी हे जे काही मी अनुभव घेतले या कापड व्यवसायामध्ये, तर या गोष्टी समजून आल्या की ह्या गोष्टी जर अनुभव आपल्या व्यापाऱ्यापर्यंत पोहोचला तर त्याचा एक चांगला बेनिफिट होईल. जे बारीक बारीक, ज्या मोठ्या बारीक आणि मोठ्या मोठ्या मिसिंग आहेत ना, माझा प्रॉफिट किती होतो, माझा स्टाफ किती ॲक्टिव्ह आहे, काय प्रॉब्लेम आहे, काय चालले, काय कळत नाही, माझा हिशोब लागत नाही आहे, फॅमिली आहे, एकत्र सगळे मस्त business करतात, पण कोणाचा रोल आहे, काय रोल आहे, काय कळत नाही. पप्पांना वाटतं मुलांनी केलं पाहिजे, मुलांना वाटतं पप्पांनी केलं पाहिजे, सगळ्या फॅमिलीला वाटतं स्टाफनी केलं पाहिजे, स्टाफला वाटतं की मालकाने सांगितलं पाहिजे. हे सगळे प्रॉब्लेम. ह्याचा प्रॉब्लेमचं सोल्युशन आहे का? आहे ना. मी Business Coach Amol खास कापड व्यावसायिकांसाठी. पहिले तर आपल्या Retail बिझनेसमध्ये पाहिलं तर असंख्य काही कोर्स असे एवढं काही स्पेशलायझेशन नाही आहे, पण Retailमध्ये सुद्धा कापड व्यावसायिकांसाठी स्पेशलायझेशन कोर्स आहेत का? नाही आहेत. पण मी Business Coach Amol गेल्या ह्या अनुभवातनं हा एक स्पेशली असंख्य कोर्सेस आज Coach Amol academy तुम्हाला प्रोव्हाइड करतीच आहे. पण एक प्रीमियम कोर्स, हो एक प्रीमियम कोर्स ज्याची आज प्रचंड लवकर गरज आहे. गेल्या वर्षी ही बॅच घेतलीच होती, पण आज ह्या व्हिडिओच्या माध्यमातून गेल्या वर्षी हा व्हिडिओ नव्हता बनवला, हा व्हिडिओ आता जस्ट बनवतोय का हे कळालं, अरे याची किती गरज आहे. तेव्हा जे व्यापारी म्हणतात आणि हे बी माहीत नाही, हे पण माहीत नाही, हे पण माहीत नाही, आणि खरंच नाही माहीत होतं, बऱ्याच गोष्टी नाही माहीत, बऱ्याच बऱ्याच गोष्टी. अशा कोणत्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी मी त्यांना सांगितल्या, समजवल्या, आणि ते आज त्याचा फीडबॅक जर ऐकला, समाधान वाटतं की छान बॅच झाली, होणार 100% ग्रोथ लेवल ती जाणार. आणि आज चालले सुद्धा. जेव्हा ऐकलं तर आज सर आम्ही अमोल सर मी हे केलं, अमोल सर मी ते केलं, सगळ्या गोष्टी आज जे बोलतात ना, आम्हालाही भारी वाटतं की नाही यार बेस्ट आहे, हे टूल आज किती गरज आहे. त्यासाठीच मी Business Coach Amol एक पॉवरफुल जो कोर्स ऑलरेडी आपण डिझाईन केला, पण हा सर्वांपर्यंत पोहोचावा आणि आज त्याची नितांत गरज आहे. कारण ट्रेडिशनल business करून नाही होणार हो. नुसता ट्रेडिशनल business केला तर आपण तेच केलं जे काल केले, आपण तेच केलं जे गेल्या वर्षी केले, तर नक्कीच ह्या वर्षी आपल्याला तेच भेटणार आहे जे गेल्या वर्षी भेटले.
पण आपण काय नवीन केलं तर नवीन भेटणार आहे. मग काय नवीन करायचं आहे, काय केलं पाहिजे आणि असं काय गोष्ट आहे, आणि तेच आहे संपूर्ण Retail Management. हा एक पॉवरफुल कोर्स आहे. हो, एक पॉवरफुल कोर्स आहे खास कापड व्यावसायिकांसाठी. जो मेन प्रॉब्लेम आहे, मेन प्रॉब्लेम ते सगळ्यांचं सोल्युशन आहे संपूर्ण Retail Management. Management हा प्रत्येकाला वाटतं सर ना दुकान असं सिस्टमॅटिक चाललं पाहिजे, अशी परफेक्ट Management पाहिजे, मी मालक म्हणून एक डेव्हलपमेंटची कामं केली पाहिजे. हो, होणार ना, नक्की होणार. त्याच्यासाठीच संपूर्ण Retail Management 240 Tips आहेत. हो हो, 240 Tips आहे, एक ना दोन नाही आहे. या 240 Tips जर समजल्या तर आपला business वाढणार. त्यातले मी काही पॉईंट मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला अंदाज नक्कीच येईल. त्यातला पहिला मॉडेल आहे HR guideline for retail. आता HR हा शब्द खूप मोठा वाटतो तुम्हाला, अरे HR guideline शब्द मोठा आहे, पण त्याचं समजून घेतलं की आपल्याला बी कळेल, अरे मी पण सुद्धा ब्रँड म्हणू शकतो. कापड व्यवसायामध्ये जे काही ब्रँड आहेत आज तुमच्या जे आवडीचे रोल मॉडेल, ते काय करतात, ते हेच करतात. मग आजच्या काळात आपण केलं नाही पाहिजे का? हो, नक्की केलं पाहिजे. मग त्या HR guideline काय काय शिकू शकता ह्या सर्व गोष्टी, जसं की स्टाफचा इंटरव्ह्यू कसा घ्यायचा, दुसरा पॉईंट आहे स्टाफचं सिलेक्शन कसं करायचं, तिसरा पॉईंट आहे स्टाफला Training कसं द्यायचं. हा Training कोणी देत नाही, आला लगेच चला काम चालू कर, असं थोडी होणार आहे. स्टाफ आला त्याला 5-6 दिवस Training द्यायचं, कसं द्यायचं हे सगळं तुम्हाला या Training मध्ये शिकायचं आहे. त्याचबरोबर जो मेन पॉईंट आहे Retail एम्प्लॉय डेव्हलपमेंट. आपला जो स्टाफ आहे ना, एम्प्लॉयला डेव्हलपमेंट केलं तर टिकल, नाही तर होतं ना असं, अहो सर एक महिना असं त्याने मस्त काम केलं आणि दुसऱ्या दिवशी दुसऱ्या दुकानात गेला. सर माझा एकदम प्रचंड आवडीचा स्टाफ आणि चांगला करत होता, 2 वर्ष काम केलं तो सोडून गेला. एक सर 5 वर्षाचा ज्याला मी खूप सांभाळला तो सोडून गेला. हो, जाणार ना, का? कारण आपल्याकडं त्यांच्या डेव्हलपमेंटचा काही पार्ट आहे. लक्षात ठेवा, HR guideline जी आहेत ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. त्यातला जो मॉडेल नंबर 2 काय सांगतो की how to increase staff performance. आपल्या स्टाफचा आपणच परफॉर्मन्स वाढवत असतो, पण आपण काय अपेक्षा करतो की तू परफॉर्मन्स वाढव, तू ध्यान दे. आणि तो देणार आहे, नक्की देणार आहे, पण त्याच्यासाठी कोणते 12 टूल आहेत, कोणते 12 टूल आहेत, जे 12 टूल जर अप्लाय त्यांनी केला तर त्या स्टाफचा नक्कीच परफॉर्मन्स वाढू शकतो. तर पहिले टूल काय की त्यांना आपण एज्युकेट करतो परफॉर्मन्ससाठी. त्यातलं दुसरं पार्ट काय, एम्प्लॉय ग्रोथ प्लॅन. आपल्या स्टाफची आपणच त्याचा ग्रोथ प्लॅन केला पाहिजे, त्याला एक दिशादर्शक बनलं पाहिजे. आपल्या स्टाफचा आपण एक Coach बनलं पाहिजे. हॅलो Coach म्हणतोय मी, शब्द आहे का, Coach बनलं पाहिजे की सुपरवायझर नाही, तो काय करतो, तो काय करतो, हा हे करत नाही, ते नाही करत नाही, Coach बना. आणि Coach नेहमी नेक्स्ट लेवलला घेऊन जातो. मग आपला रोल काय की एक मालक म्हणून की माझा जो स्टाफ आहे त्याची ग्रोथ प्लॅन केली पाहिजे. आज आपण आपल्या जर एम्प्लॉयची जर ग्रोथ केली तर मला सांगा तो सोडून जाईल का? नाही जाणार. का? त्यांना क्लिअर आहे, अरे 8,000 फक्त पगार होता या दुकानामध्ये, पण मला आज 12,000 भेटतोय, मला 15 भेटतोय. आणि मेन म्हणजे की ह्या दुकानामध्ये मला आता पुढे मी 15, 20, 25, 50 हजार पगार घेऊ शकतो. एवढं विजनरी आमचे मालक आहेत.
कारण आपल्याला जर स्टाफची ग्रोथ करायची असेल तर आपण आपली ग्रोथ आपण करणार ना, बरोबर ना. आपल्याकडे डेव्हलपमेंट प्लॅन असेल तर स्टाफला आपण डेव्हलपमेंट प्लॅन देऊ शकतो. तर आपल्याकडे विजन पाहिजे आणि ते विजन स्टाफकडनं अचीव करून घेण्यासाठी त्यांचा ग्रोथ प्लॅन बनवला पाहिजे. मग प्रश्न तोच आहे, कसा करायचा? त्या कोर्समध्ये आहे संपूर्ण Retail Management. नंतर जो पुढचा पॉईंट आहे 12 इन्सेंटिव्ह प्लॅन. आता असं की आपण म्हणतात सर आम्ही पगार देतो 8,000 प्लस इन्सेंटिव्ह, 1% इन्सेंटिव्ह. काय व्यापारी म्हणतात सर आम्ही 15,000 आणि 1% इन्सेंटिव्ह देतो. काय व्यापारी हे बी म्हणतात की सर आम्ही 1% इन्सेंटिव्ह देतो, 50% इन्सेंटिव्ह देतो. कशाला द्यायचे त्यांना? 12-15,000 पगार देतो ना. पण सांगू, ट्रेडिशनल जमाना गेला आता. ह्या मॉडर्न जमान्यामध्ये आपल्याला हे 12 इन्सेंटिव्ह प्लॅन दिले पाहिजे. हॅलो, 1 नाही, 2 नाही, 3 नाही, 4 नाही, 12 इन्सेंटिव्ह प्लॅन. असे कोणते 12 इन्सेंटिव्ह प्लॅन आहेत? हो आहेत, आहेत या संपूर्ण Retail मॅनेजमेंटमध्ये. HR guideline म्हणजे सगळं तुम्हाला जर शिकवलं, आपल्या जे स्टाफ आहेत त्याचे 12 इन्सेंटिव्ह प्लॅन, 12 इन्सेंटिव्ह प्लॅन जर दिले, मी गॅरंटी देतो, हो हो पुन्हा बोलतो, हो हो गॅरंटी देतो, प्रत्येक डिपार्टमेंट ॲक्टिव्ह आपलं होणार. प्रत्येक डिपार्टमेंट. जर असं वाटतं ना, अरे हँडलूमचा माल जात नाही, किड्सचा माल जात नाही, मेन्सवेअरचा माल जात नाही, किंवा हे डिपार्टमेंट नुसतं हेच माल विकतात. अरे जुना माल विकत नाही अमोल सर, जुना पण माल विकतील, नवीन पण माल विकतील. ओके, त्यानंतर कुठलाही जो माल असू द्या तुमचा, कुठलाही दुकानातला माल असू द्या, ते विकतील. Cross selling, up selling, add on sale, सगळ्या गोष्टी कशा करायच्या आणि ते का पळतील, इन्सेंटिव्ह प्लॅन 12. नक्कीच आहे, मी नक्कीच तुम्हाला ह्या खूप साऱ्या पद्धती सांगाल. तर पहिलं आपण काय शिकलो, HR guideline for retail. हे तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या डेला रिसॉर्ट लोणावळा इथे ह्या कोर्समध्ये, कुठला कोर्स आहे सर? संपूर्ण Retail Management. तर HR guideline ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला समजून सांगितल्या जातील. मॉडेल 1 आपण पाहिलं की रिक्रुटमेंट कशी करायची, मॉडेल 2 आपण पाहिलं की आपल्या स्टाफची डेव्हलपमेंट कशी करायची, आणि जो मॉडेल 3 आहे जो खूप खूप मेन आहे ते म्हणजे retail employee roles and responsibility. मालकाला वाटतं की स्टाफने काम केलं पाहिजे, स्टाफला वाटतं की मालकाने पगार वाढला पाहिजे, पण मालकाला जे वाटतं काम केलं पाहिजे तर समजून घ्या ना काय काम केलं पाहिजे हे तर आपल्याला माहीत पाहिजे. आनंदाची गोष्ट सांगू, एकही टक्का टेन्शन नाही तुम्हाला. मी सगळ्यांचे रोल्स अँड रिस्पॉन्सिबिलिटी, सगळ्यांचे रोल्स मी देणार आहे. कोणाकोणाचे रोल्स सर समजून घ्या. पहिलं म्हणजे Retail business ओनर <laughs> तुमचे, मी बी माझा business चालवतो, माझा बी रोल मला माहीत पाहिजे ना. तुम्ही तुमचं दुकान चालवता, तुम्हाला तुमचा रोल माहीत पाहिजे. तर तुमचा मेन रोल काय डेव्हलपमेंटचा, ज्यामुळेच आपला ब्रँड बनेल, ज्यामुळे डेव्हलपमेंट होईल. तर एक पॉवरफुल काय रिटेलचं स्पेशल ओनर, आपण ओनर म्हणून माझी काय जबाबदारी, नंतर Store मॅनेजरची काय जबाबदारी, नंतर हे फ्लोअर मॅनेजरची काय जबाबदारी, डिपार्टमेंट मॅनेजरची काय जबाबदारी, Retail सेल्स जी टीम आहे त्याची काय जबाबदारी, कॅशियरची काय, व्हिज्युअल मर्चंडाइज काय, हेल्पर काय, हाऊसकीपिंग काय, ॲडमिन काय, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या मराठी भाषेत व्यवस्थित तुम्हाला लिहून दिल्या जातील. आता जबाबदारी कळल्या तर मॉडेल परत 4 आहे. मॉडेल 4 काय की Retail चेकलिस्ट. त्या जबाबदाऱ्याला आपण चेकलिस्टमध्ये तुम्हाला कन्वर्ट करून देणार.
म्हणजे काय होईल, आपल्याला क्लिअर होईल ना, अरे मॅनेजरला ज्या जबाबदारी दिल्या होत्या त्यातलं काय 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 केलं, हे केलं, हे केलं, हे केलं, हे केलं, क्या बात आहे, व्हेरी गुड, चला परफॉर्मन्स वाढतोय. आणि हेल्परला ज्या जबाबदारी दिल्या त्यांनी हे पण केलं, हे केलं, हे केलं, हे आपण चेक पण करतोय. कॅशियर असो, हेल्पर असो, TM असो, फ्लोअर मॅनेजर असो, सगळ्यांच्या जबाबदाऱ्या, त्याच्या चेकलिस्ट ह्या सगळ्या जर तुम्हाला भेटल्या आणि दर हप्त्याला तुम्ही चेक करताय, तुमचा Store मॅनेजर चेक करताय किंवा HR check करताय. हे पुढं आपण जसं तुमचं टीम असेल, जेवढं मोठं ऑर्गनायझेशन असेल, जेवढं मोठं दुकान असेल, ते मी तुम्हाला वन टू वन सांगाल काय कुणी चेक करायचं. पण चेक करा की चेकलिस्ट आपण जे चेक केली आणि कल्चरला रुजू केलं की जबाबदारीप्रमाणे आम्ही चेक करतो आणि चेक केलं की व्हेरी गुड. आणि जर चेक केलं 10 कामं दिली आणि त्यातली 5च झाली तर त्यांना Training आणि सपोर्ट काय दिला पाहिजे. शब्द आहे का पुन्हा, 10 टास्क दिले त्यातले अरे डेली सर ते 5-6 करतात, मग 4 करण्यासाठी अजून त्यांना Training आणि सपोर्ट काय दिला पाहिजे त्याचा स्पेशल गायडन्स तुम्हाला दिला जाईल, जेणेकरून ब्रँड आपल्याला बनायचं आहे. तर चौथं मॉडेल काय आपण बघितलं, Retail चेकलिस्ट. हो, हे सगळं तुम्हाला डेला रिसॉर्ट लोणावळा इथे मी व्यवस्थित तुम्हाला समजून सांगणार. जो पुढचा पार्ट आहे त्यातला आता पुढचा पार्ट 2, हे मॉडेल आपण बघितलं आहे. पहिला मॉडेल काय, HR guideline. Part 2 आहे जो म्हणजे सर्वात महत्त्वाचा आहे, तो म्हणजे Retail KPI. खूप महत्त्वाचा पार्ट आहे आणि असंख्य व्यापारी आज हे असंख्य व्यापारी बोलतोय नाही करत. काय नाही करत? कारण आपल्याला आपलं हे तर माहीत पाहिजे की आपल्या बिझनेसची ग्रोथ कशी झाली आहे, तर त्यासाठी काय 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 आपले KPI, key performance indicator, indicator, indicator है ना, माहीत पाहिजे ना. तर काय काय माहीत पाहिजे हे सगळं तुम्हाला मी ह्या KPI सांगणार. पहिलं आहे जसं की वर्षानुवर्ष ग्रोथ कशी होती आहे. काय बोलतो मी, वर्षानुवर्ष आपली ग्रोथ कशी होते तर ते कसं चेक करायचं ते तुम्हाला मी सांगणार. नंतर आहे सेल्स पर स्क्वेअर फूट. सर आमचं 10,000 स्क्वेअर फूटचं दुकान आहे, सर आमचं 1 लाख स्क्वेअर फूटचं दुकान आहे, सर आमचं 5,000 स्क्वेअर फूटचं दुकान आहे. बरं, त्या 5,000 स्क्वेअर फूटमध्ये आपल्याला रिटर्न किती भेटतात, प्रत्येक डिपार्टमेंटचे मला रिटर्न किती भेटतात, त्याचा हिशोब कसा करायचा, हे सगळं मी आहे सगळं तुम्हाला हे परफेक्ट फॉर्म्युला साईज तुम्हाला सांगणार आहे. नेक्स्ट आहे कन्व्हर्जन रेशो, त्याचे 12 टूल आहेत, हे सगळ्यांचे 12-12 टूल आहेत की आपले जे येणारे ग्राहक आहे ते ग्राहक प्रत्येक ग्राहक माल कसा घेईल, तर कन्व्हर्जन रेशो कसा वाढवायचा. सर आमच्याकडं 70 लोक येतात, 60-70 येतात, त्यातले 50 घेतात. अरे बापरे, मग 50 55 कशी घेतील, 60 कशी घेतील, 65 कशी घेतील, 70 कशी घेतील. पण त्यासाठीच कन्व्हर्जन रेशो कसा वाढवायचा हे तुम्हाला मॉडेल ह्याच्यामध्ये सर्व शिकायला भेटेल. नंतर आहे आपला SMS stock कसा विकायचा हे तुम्हाला कळेल. आपला त्यानंतर ॲव्हरेज बास्केट साईज कशी वाढवायची, आपला ॲव्हरेज ट्रान्झॅक्शन व्हॅल्यू कशी वाढवायची, ग्रॉस प्रॉफिट कसा वाढवायचा, नेट प्रॉफिट कसा वाढवायचा, इन्व्हेंटरीचा टर्नओव्हर कसं काम केलं पाहिजे, सिंकेज जे होतं त्याच्यावर कसं काम केलं पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी संपूर्ण Retail मॅनेजमेंटमध्ये तुम्हाला शिकायला भेटणार आहे. हे मी स्टेप स्टेप सगळं सांगतोय. आज याची प्रचंड गरज आहे. अरे सगळे जर टूल केले आज आपण व्यापारी आहे, एक विल पॉवरमुळे आपण धंदा चालवलेला आहे. हे आता स्किल पॉवरची गरज आहे, ह्या एज्युकेशनची गरज आहे. इच्छाशक्ती तर आहेच आहे, पण इच्छाशक्ती प्लस हे एज्युकेशन जर आपण घेतलं तर गॅरंटीने आपण एक ब्रँड नक्कीच बनवू शकतो. तर हे आपले KPI काय आहेत, KRA काय आहेत, हे सगळे तुम्हाला Retail मॅनेजमेंटमध्ये पूर्ण शिकायला भेटेल. आणि जो सर्वात महत्त्वाचा पार्ट आहे जो म्हणजे पुढचा, आणि ह्याच्यामध्ये काय काय सर तुम्हाला बुक भेटणार आहेत, हँडआउट्स भेटणार आहेत, असाइनमेंट भेटणार आहे, झूम सेशनचे रिव्ह्यू ॲनालिसिस भेटणार आहे, हे सगळं तुम्हाला भेटणार आहे. आणि सर्वात मेन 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 आहे जो सर्वात पार्ट 3 आहे, जो business ग्रोथ माइंडसेट. तुम्ही एक व्यापारी आहात, मी एक व्यापारी आहे, मी एक business Coach. सर्वात मेन कोण आहे? सर्वात मेन जे म्हणजे आपण. आपलाच माइंडसेट जर परफेक्ट असेल आणि तो म्हणजे ग्रोथ माइंडसेट, तर का धंदा वाढणार नाही? आता धंदा नाही, अरे आत्ता धंदा नाही आहे, आत्ता नाही आहे, पुढे वाढेल ना. सर स्टाफ काम करत नाही, अरे आत्ता नाही करत, हे शिकलं की स्टाफ काम करणार नाही. सर हिशोबच नाही लागत, अरे आत्ता नाही लागत, हे शिकलं की हिशोब लागेल. सर काय चालेल हेच कळत नाहीये, पण हे सगळं होण्यासाठी हे शिकलं तर 100% होईल. पण त्यासाठी पॉझिटिव्ह माइंडसेट, हो हो, एक पॉझिटिव्ह माइंडसेट आपण जर केला का आपला business वाढणार नाही. तर पॉझिटिव्ह माइंडसेटसाठी स्पेशली आपण नेहमी as a mind trainer, okay, mind coach Jain sir हे तुम्हाला चारही दिवस आपल्या भरपूरतेकडे, माइंडसेटकडे तुम्हाला प्रचंड गोष्टी शिकवतील. काय शिकवतील ते थोडं त्यांच्याकडनं जाणून घ्या.
सो तिसरा जो मॉड्यूल आहे आपला संपूर्ण Retail मॅनेजमेंटमध्ये तो आहे पॉझिटिव्ह ग्रोथ माइंडसेट. बिझनेसला ग्रो करण्यासाठी कशा प्रकारे आपला माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवायचा ते आपण शिकूया तिसऱ्या मॉड्यूलमध्ये, ज्यामध्ये आपण प्रॅक्टिकली वेगवेगळे जे सायंटिफिक टूल्स आहे, ज्यामध्ये आपण संमोहनशास्त्र, NLP, music therapy, hypnotherapy याचा वापर करून आपला माइंडसेट कशा प्रकारे सकारात्मक ठेवायचा, ज्याच्या माध्यमातून आपण आपला business ग्रो करू शकतो ते आपण शिकूया. तर एक्झॅक्टली माइंडसेट काय आहे, ज्या प्रकारे एक बी असतं आणि त्या बीनी आपला जो वृक्ष तयार होतो, त्याच प्रकारे आपला जो माइंडसेट आहे तो आपल्या बिझनेसचा बी आहे, सीड आहे. आणि ह्या सीडला आपण कशा प्रकारे सकारात्मक ठेवायचा, कशा प्रकारे पॉझिटिव्ह ठेवायचा ते आपण ह्या 4 दिवसामध्ये संपूर्ण प्रॅक्टिकली वेगवेगळ्या मेथड्स, टेक्निक्स, टूल्सच्या माध्यमातून आपण शिकणार आहोत. तर मी तयार आहे तुम्हाला हे सगळं शिकवण्यासाठी, काय तुम्ही तयार आहात का? तर भेटूया आपण संपूर्ण Retail Management या प्रीमियम कोर्समध्ये डेला रिसॉर्टमध्ये. See you there.
Yes, तर जैन सरांनी जे सांगितलं ना, नक्कीच ह्या माइंडसेटवर आपल्याला काम करायचं आहे. मला माझा व्यापार पूर्ण ऑल इंडिया घेऊन जायचा आहे, माइंडसेट. मला बिझनेसची ग्रोथ व्हायला पाहिजे, माइंडसेट. सर प्रॉब्लेम नाही, सोल्युशनमध्ये मी काम केलं पाहिजे, माइंडसेट, जे सरांनी तुम्हाला सांगितलं. तर या माइंडसेटमध्ये गेल्यानंतर आपला business वाढणार का? का नाही वाढणार?
का नाही वाढणार? आपण एक रोल मॉडेल, आपले ब्रँड बघा, जे आदर्श तुमचे असतील तर कळेल की ते माइंडसेटनेच काम केलंय. आपण एक कारण देतो, काही व्यापारी पैसे असते तर, स्टाफ टिकला असता तर, घरच्यांनी सपोर्ट केला असता तर, ओके मार्केटमध्ये मंदी नसती तर, हे सगळं माइंडसेट आहे जो गरजेचा नाही आहे. तो ग्रोथ माइंडसेट आपल्याला बनवणं गरजेचं आहे, जे आपण तुम्हाला त्या रिसॉर्टमध्ये पूर्ण समजून सांगू. आता जो पुढचा सर अजून काय काय भेटणार आम्हाला, हा प्रश्न तुम्हाला नक्कीच येईल. हे 240 टूल, हे सगळं मॅनेजमेंटचे टूल्स आणि आपल्याला त्याचबरोबर की असाइनमेंट तुम्हाला भेटतील, बुक्स भेटतील, डॉक्युमेंट भेटतील, KPIचं कॅल्क्युलेशन भेटेल. सर अहो तुम्ही सांगणार पण आम्हाला कसं कळणार? या ना तुम्ही, आम्ही तुम्हाला शिकू कॅल्क्युलेशन कसं करायचं, काय करायचं, जेणेकरून तुम्ही एक स्वप्रेरित business चालवला पाहिजे. डिपेंडन्सी नाही आहे. पुढच्या वेळेस कोर्स घेताना तुम्ही हा कोर्सची गरज नाही पडली पाहिजे, नाही तर ॲडव्हान्स अजून कोर्सची गरज पडली पाहिजे. कारण का की नेक्स्ट लेवल आपण पुढे अजून गेलं पाहिजे. पण Management तर पहिलं भक्कम करूया, एक Management पहिलं भक्कम करू, त्यासाठी सगळ्या KPI calculation आम्ही तुम्हाला शिकवू. नंतर KRA all retail फंक्शनचे चेकलिस्ट आम्ही तुम्हाला देऊ, KRA पे देऊ, चेकलिस्ट देऊ, हे सगळे डॉक्युमेंट्स आम्ही तुम्हाला पूर्ण प्रोव्हाइड करू. प्लस ॲडिशनल सपोर्ट सांगू, ह्या एक महिन्यात तुम्हाला येणारा जो महिना असेल तुमच्या बिझनेसमध्ये एक डॅशबोर्ड आम्ही तयार करून देऊ. त्या डॅशबोर्ड तुम्हाला फॉलो करायचा आहे. मग कसं करायचा आम्ही तयार करून देऊ तुम्हाला. अहो सर पर स्क्वेअर फूट किती कमवतो आम्ही तुम्हाला सांगू. तुमच्या कंपनीचं, तुमच्या कंपनीचं ध्यान देऊन ऐका, तुमच्या दुकानाचं, तुमच्या स्टोअरचं आम्ही कस्टमाइज बनवून देऊ तुम्हाला. म्हणजे तुम्हाला कळेल की अरे आत्ता मी इथं आहे, मला हे करायचंय, सध्या हे डिपार्टमेंट इथं आहे, मला हे करायचंय, सध्या हा स्टाफ हा बेस्ट करतोय, हा नाही करत, सगळं तुम्हाला आम्ही बनवून देऊ. तो एक महिन्याचा तो सपोर्ट तुम्हाला, त्याला माझा MBI report, तर मंथली business रिपोर्ट आम्ही तुम्हाला पूर्ण समजून सांगू, तुमचा बनवून देऊ. आणि अजून तुम्हाला पुढे झूमचे फॉलोअप सेशन असतील, रिव्ह्यू अँड ॲनालिसिस, म्हणजे पुढील 5 महिने तुम्हाला आम्ही पूर्ण रिव्ह्यू ॲनालिसिस करणार. जे दिलं त्यातलं काय झालं, काय झालं, व्हेरी गुड, नाही झालं परत काय केलं पाहिजे, काय केलं पाहिजे. प्लस रोल मॉडेल जे व्यापारी करतात त्यांच्यासोबत तुम्हाला मीटिंग, रोल मॉडेल जे व्यापारी करतात त्यांच्यासोबतची दोस्ती, रोल मॉडेल जे व्यापारी काय करतात त्यांच्यासोबतची तुमची अलाइनमेंट. उद्दिष्ट एकच आहे, परफेक्ट Management. आणि परफेक्ट मॅनेजमेंटसाठी संपूर्ण Retail Management हा एक पॉवरफुल, एक पॉवरफुल, एक पॉवरफुल हा जो कोर्स आहे. जसे फोटो बघतायत हे सगळे आज सगळे मोठे मोठे, आज प्रत्येक जिल्हा असू द्या, प्रत्येक तालुका असू द्या, असंख्य कुठले राज्य असू द्या, प्रत्येक ह्या व्यापाऱ्याने हा कोर्स केला पाहिजे. हा एक प्रीमियम कोर्स आहे संपूर्ण Retail Management. हा जो कोर्स केला business 100% वाढणार, 100% वाढणार. कारण आपण एक will पॉवरने business केला, will power yes, पण हे स्किल जोडली तर, हे एज्युकेशन जोडलं तर 100% वाढणार, हे तुम्हालाही समजते. तर काय करायचं सर, खालचा नंबर जो आहे त्या नंबरला कॉन्टॅक्ट करा.
आणि नक्कीच तुमचं सीट कन्फर्म करा. ही येणारी बॅच आहे ही डेला रिसॉर्टमध्ये असणार आहे. हा प्रीमियम कोर्स असल्यामुळे प्रीमियम रिसॉर्टमध्ये आपण तुम्हाला घेऊन जातो आहे, कारण तेव्हा आपल्याला कळलं की काय Management करतात ते पण आपण पण काय केली पाहिजे. ह्या जो गोष्टी समजल्या व्यापार नक्की नक्की नक्कीच वाढणार. मी तयार आहे, तुम्ही नक्की तयार असालच. कॉन्टॅक्ट करा, कारण ॲक्शनच आपल्याला पुढे घेऊन जाणार. Thank you.